स्वातंत्र्य देण्यात त्याचा हात होता, त्याचा हात असल्यामुळं स्वातंत्र्य झाला.
माझा हात होता म्हणून भारत स्वातंत्र्य झाला.
पण हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर काय जस्ट उठलोय मी आणि आता फ्रेश बिश झालोय. फक्त आपण इडली ऑर्डर केली आहे, फक्त आपलं केस उकले बाकी मग केस मी जरा वेळेला उकलेन जाताना, कारण की हरेशला पण रेडी होतो, मग मी पण रेडी होईन. आणि आपल्या भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी किती असं वाटलं. आणि आजचा दिवस म्हणजे आपल्यासाठी खूप म्हणजे खूप लक्की आहे आणि एकदम भारी आहे, कारण की भारताला आझादी मिळणार किती जणांनी हे केला. आणि त्याला हात आमच्या हरेशचा पण आहे, या जिमला यायला लागला तो सुधारला, म्हणजे भारताचा नागरिक
माझा हात होता महाराष्ट्र महाराष्ट्र या भारताला स्वातंत्र्य माझा हात होता म्हणून
स्वातंत्र्य देण्यात त्याचा हात होता, त्याचा हात असल्यामुळं स्वातंत्र्य झाला.
भारत स्वातंत्र्य झाला.
पण तो जरा सुधारला नव्हता, पण तो आजपासून सुधारणा त्याच्याने लय झाली. मग त्याच्यामुळे तो आता भारताला प्राऊड फील होईल का हरेश आमचा सुधारला, कारण की भारताचा नागरिक तो असं बनलेला का होतं त्यांना, म्हणजे सूत्र त्याच्या हातान होतं काय सगळं तो हलवायचा ना.
सुधारला तर ते सगळं सूत्र माझ्या हातात होतं.
आता सध्या मोदी हलवतो, आता तो हलवता ते पण हा सध्या आता आनंद चालू आहे, आम्ही हलवायला चाललोय.
सध्या आनंद आलो भाई, आलो
चला आपल्याला शॉपमध्ये पण जाऊन डेकोरेट करायचं आहे.
कांदा लावू का?
काजल ना लाव ना भाई, कसा दिसतं बघ, लावून बघ.
ट्राय करू.
इथं लाव, इथं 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 नाही इथं लाव. काय डोल्यांना डोल्यान आवड नको ना, नॉर्मल घ्यायचं असतं.
आला तर पाहिजे.
लाव
लांडात दिसतो
काजल लावतो रे, काजल लावतो. बघू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
का डोळं तुमचा
ए तर भैया जवळ इकडे बघ, इकडे बघ. या गाईच आपला स्वातंत्र्य दिन हात म्हणजे आता हात होता इकडं ओ अरे दिसतो बघ आता तो काजल विजल लावतो. तर काही चला, मजाक मस्ती खूप झाले. तर सगळ्यांना पंधरा ऑगस्ट निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट शॉपमध्ये आणि शॉप मस्त एक ओपन पण करतो, डेकोरेट बिकोरेट करतो. आणि मग एकदा कमेंटमध्ये सांगा आमचा हरेश कसा दिसतो आज. काजल लावली, खरा कडक दिसतोय. काजलला लावतो एक ग्लो आला. आणि आता इथं म्हणजे सगळीकडे सेलिब्रेट तर होणारच आहे, कारण की उद्या दिवस, आजचा दिवस म्हणजे आपल्याला एवढा लक्की, एवढा लक्की, एवढा लक्की आहे का काही सांगूच शकत नाही. मग चला, आता खूप बोललो. पहिले मी आता केसांना तेल लावतो आणि मग डायरेक्ट निघतो शॉप खोलायला. काही शॉप बी ओपन करा कधीच आम्ही. आणि आता भाऊजी आले पंधरा ऑगस्टचं घेऊन, अजून फुगे बिगे फुगवायचं आम्हाला. आम्ही साधा काम करत नाही. वंदे मातरम. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा काका. काय नाही, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. काही म्हणजे कपडे पण चेंज केले, जिम बिमला जाऊन आलो आम्ही दोघं पण. आणि ते बघा, आता डेकोरेटचं कडक केले पंधरा ऑगस्टचा. आणि आता आपल्या दुकानात बाकी आहेत, आपल्या दुकानात आता पहिले आपण सेलिब्रेट करत आहोत, म्हणजे सेलिब्रेट होतं, सॉरी. भारत माता की जय. Bye bye, take care, good night. अभी हमारा काम चालू है ना, डेकोरेट करने का है ना.
इधर अभी हम लोग ने खुद की है भाई, बलून में ये पंप
हाँ. मालूम है. फुगा फुगा के बोलते दुख रहा है जरा. चावी चला काय, गाडी चावी भी घेतली. दाऊद मिलते अपन कल.
ये पूरा तो ये कर दूसरा कर रहा है.
कल जिम को भी छुट्टी है रे. बहुत वाट लगे काय.
क्या छुट्टी है?
इथला डेकोरेट कडकच केलंय पूर्णच्या पूर्ण. आता पहिले आ- आपल्या दुकानात जाऊया, आपल्या दुकानात डेकोरेट करत घेऊया आपण. मस्त माणसं बोलले, डेकोरेट बिकोरेट करून झाला, डायरेक्ट भेटूया.
भाऊजी कुठे आहे? भाऊजी कुठे आहे?
भाऊजी जिम में है, जिम में से निकलेंगे थोड़ी देर में, तो तेरे को आके मिलेंगे, तो फिर तू घर पे चले जाना. और कल केक दर तिरंगा वाला केक बना ना कल.
नहीं भाई, तिरंगा काटते हैं, मैं कभी नहीं मैं बनाता ही नहीं.
अरे हाँ, काटन है ना, सॉरी. मतलब ऐसा कुछ तो अलग झलक, कुछ तो केक बना कल. चला काय, हा चला काय, आता जाऊया आपण आणि शॉपमध्ये गेल्या भेटूया.
हाँ, वो बेस पे बनाता है.
चला काय, भाऊजींचं दुकान सोडून आपण आलो आपल्या दुकानात. आता आपल्या दुकानामध्ये सगळे घेतले. पहिले आपण बलून बिलून घेतला आणि इथं करून घेतला. आणि बाहेरचा तुम्हाला नंतर दाखवतो मी सेटर वरती करून. आता भाऊ आले, भाऊ मस्त, त्याला आठवण नव्हती, त्याला मी आठवण करून दिली, नाही तर आमचा डेकोरेट झाला नसता. आई आई बरं झाले. हा, आता झाला, नाही तर आमचा डेकोरेट झाला नसता. तो भाई बरा आला आता मग देव पावला. असं त्याचा चेहरा इकडे बघ रे, त्याचा चेहरा का तुम्हाला बघून असं वाटेल तर आताच उठले. तो आका जेव्हा बाहेर होतो, तो आला कसा ना कसा, त्याला फोन केला म्हणून आम्ही पण जिमवरून आलो तसंच. आणि भाऊजी काय घरी आता मूर्त होता, पण त्यांना पण आता आम्ही आमच्यासोबत थांबवलं. जावा, ते छोटं आलेलं
चाललो मी चाललो मी आता.
लगेच जावा. तुम्हाला बघा जायसाठी फुग्यांच्या याच्याशी जायला सांगू तुम्हाला. जावा, मान सन्मान प्रतिष्ठा. जरा काही पहिले आता आपण डेकोरेट करून घेऊया पूर्णच्या पूर्ण. दादाला जरा मदत करूया, एकटा आले तो. मग डेकोरेट करून झालं, जरा जाऊया घरी. तर काही पूर्ण डेकोरेट बिकोरेट करून झालं फायनली. थांबा, पहिले एक सिनेमॅटिक शूट घेतो मग मस्तपैकी आणि मग घरी नाही तयार करायला. झोप पण लय आले, बेकार आले. हे घेरा रे, ठेव ते प्रस्थान कर तिथं. उलटी सीधी पहिले नीट बघ पहिले, नाही लावशी उलटीच्या उलटी, मग सीधीच्या सीधी. एकदम कट टू कट बघ तिला आणि मग लाव.
नाही, फोन करून पाठव फक्त मला नाही आले.
व्हिडिओ पाठवता, व्हिडिओ तुला व्हॉट्सअपवर.
बघता मी स्टेटस तुझा. ब्लॉगचा. हे टाकतात.
चला काही पहिले आता या पहिले व्हिडिओ व्हिडिओ बनवून घेऊया आता दुकानाची आणि मग भेटूया. काय आता आपले व्हिडिओ व्हिडिओ काढून झालेले आहे. आता डायरेक्ट पहिले लाईटी बिटी बंद करतो शॉपच्या आणि शॉप क्लोज करत घेतो, कारण की आता मी एकटाच राहिलो इथे. हे सगळे गेले. आरेशने तर माझा पाठवत मोडला करता. चला शॉप बंद, क्लोज क्लोज your eyes. चाव्या घेतल्या का पहिले बघून द्या. चाव्या नसेल घेतली तर मग परत बंद होती. काय रे चाव्या, हे चाव्या पण नाही घेतल्या. चला गाईज टाटा क्लोज, जाऊया घरी. थांबा, नारळ पाणी घ्यायचं होतं. नारळ पाणी नारळ पाणी नारळ पाणी नार. चलो बाय बाय. मा का चक्की ना का आखी ठोकले असे. चला तर आपला करून झालंय क्लोज दुकान. डायरेक्ट जाऊया घरी आणि घरी गेल्या भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।